टिवल्या टिवल्या, अरे इवल्या टिवल्या, मागे मागे. टिवल्या टिवल्या, इवल्या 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 टिवल्या. महाराष्ट्राचा कीड लागलेला नेता संजय राऊत, जो रात्री दारू पितो, भांग पितो, सकाळी त्याची उतरत नाही आणि नशेच्या भरात तो एकनाथ शिंदे साहेबांच्या विरोधात गरळ ओकतो. ठीक आहे, एकनाथ शिंदे साहेब त्याला अनुलखाने मारतात. अशा तीन दबडीच्या संजय राऊतकडे एकनाथ शिंदे ढुंकून बघत नाही. त्यांना महाराष्ट्राचं काम करायचं आहे. पण हा संजय राऊत आता खालची पातळी गाठायला लागलाय. दिल्लीमध्ये साहित्य संमेलन झालं. आपल्या आदरणीय नेत्या, ज्यांनी आपलं आयुष्य महिला चळवळीमध्ये घालवलं, महिलांवर जिथं अत्याचार होत होते तिथं नीलमताई गोऱ्हे धावून जात होत्या. आज त्या घटनात्मक पदावर बसलेल्या आहेत. दिल्लीमध्ये त्यांनी जे वक्तव्य केलं ते योग्य की अयोग्य नंतरचा प्रश्न, पण विचारांची लढाई ही विचारांनी लढली पाहिजे. संजय राऊत स्वतःला संपादक म्हणवतो, पण या संजय राऊतच्या त्या तोंडातून, सडक्या मेंदूतून घाणेरडे विचार आले आणि नीलमताईंच्या विरोधात त्यांनी अपशब्द वापरले. हे फक्त नीलमताईंना नाही तर संपूर्ण महिला जातीचा अपमान आहे.